घरात मनी प्लांट लावल्याने घरामध्ये भरपूर मनी येतो, अर्थात पैसा येतो, हे तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल, पण तसं तुम्ही अनुभवले का? मला माहिती आहे उत्तर नाहीच असेल, कारण मनी प्लांट लावून पैसा येत नाही. तर तो मनी प्लांट लावल्याने सुद्धा काही नियम आहेत. एक विशिष्ट दिवशी जर तुम्ही मनी प्लांट लावला तर तो मनी प्लांट तुम्हाला हवा तो फायदा करून देऊ शकतो. कोणता आहे तो दिवस, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये झाडं लावणं खूप चांगलं मानलं जातं. घरामध्ये हिरवीगार रोपं लावल्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते, ज्यामुळे घरात सुख समृद्धी येते. अशा अनेक वनस्पती आहेत ज्या घरामध्ये लावल्याने सौभाग्य वाढतं आणि घरातील लोक आनंदी होतात. त्यातलंच एक रोप म्हणजे मनी प्लांट. मनी प्लांटचा वापर बहुतेक घरामध्ये दिसतो, पण मनी प्लांट लावताना वास्तुशास्त्राच्या नियमांचं पालन होणंही गरजेचं आहे, कारण या रोपाचा संबंध थेट आर्थिक बाबतीशी आहे. अर्थात पैशाशी त्याची व्यवस्थित निगा राखली गेली पाहिजे, नाहीतर मनी प्लांट कमाईऐवजी गमावण्याचं साधन बनेल. यासाठी तुम्ही काही नियम लक्षात ठेवा. यात पहिली गोष्ट म्हणजे की मनी प्लांट ठेवण्याची उत्तम जागा कोणती? मनी प्लांट हे इनडोअर प्लांट आहे, त्यामुळे अर्थातच ते घराच्या आतच लावण्याचं झाड आहे, पण ते कुठेही ठेवून चालत नाही. तर घराच्या आग्नेय कोपऱ्यात, तुम्ही म्हणाल की आग्नेय कोपरा म्हणजे कोणता कोपरा, तर पूर्व आणि दक्षिण यांच्यामधला कोपरा म्हणजे आग्नेय कोपरा. इथे जर तुम्ही मनी प्लांट ठेवला तर सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि आर्थिक स्थिती भक्कम होते. वास्तुशास्त्रानुसार आग्नेय कोपऱ्यात मनी प्लांट ठेवल्याने गृहस्थितीसुद्धा सुधारते. तुमच्या कुंडलीमध्ये काही गृहदोष असतील ते सुद्धा दूर होतात. मुख्यतः शुक्र ग्रह बलवान होतो आणि शुक्र ग्रहच तर पैसा देतो, कारण या दिशेचा स्वामी गणेश आहे, जो सर्व प्रकारच्या संकटांचा नाशही करतो. शुक्र ग्रह आपल्याला जीवनात रसिकता आणून जीवन आनंदमय बनवतो. मनी प्लांट कोणत्या दिशेला ठेवू नये हे सुद्धा ठरलेलं आहे बरं का. म्हणजे तुम्ही तपासून बघा की मनी प्लांट तुम्ही योग्य दिशेला ठेवला आहे का. मनी प्लांट कधीही उत्तर पूर्व दिशेला अर्थातच ईशान्य कोपऱ्यामध्ये लावू नये. या दोन्ही दिशा वृक्षारोपणासाठी निषिद्ध आहेत. पूर्वेला प्रकाशाचा थेट स्रोत असल्यामुळे वृक्ष आणि झाडं रोपटी यामुळे ऊर्जेचा प्रवाह थांबू नये हा त्यामागचा उद्देश असतो. अशा स्थितीत मनी प्लांट या दिशेला लावल्यास अशुभ फळ मिळतात आणि पैशाचा ऱ्हास होतो. त्याचबरोबर मनी प्लांट कोणत्या दिवशी लावावा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. वास्तुशास्त्रात रोप लावण्यास सुद्धा विशेष तिथी सांगण्यात आली आहे. त्यानुसार शुक्ल पक्षातील अष्टमीपासून कृष्ण पक्षातील सप्तमी तिथीपर्यंत मनी प्लांट लावण्यास शुभ फळ मिळतात. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरात मनी प्लांट लावायचा असेल तर याच काळात लावा, तरच तुम्हाला अपेक्षित असलेलं फळ मिळेल. मनी प्लांटचं रोपटं वेलीसारखं वाढतं, त्यामुळे त्याची वेल नेहमी वरच्या दिशेने वाढली पाहिजे. जमिनीला स्पर्श करत असल्यास ते जमिनीवरच्या दिशेला आधार देऊन वाढवा किंवा कापून टाका.
मनी प्लांटची वर वाढणारी वेलच समृद्धी वाढवणारी मानली जाते. मनी प्लांटचं कोणतंही पान सुकलं किंवा पिवळं पडलं तर लगेच काढून टाका. असं मानलं जातं, अशी सुकलेली पानं समृद्धीमध्ये अडथळा निर्माण करतात. एवढी काळजी घेतली तर मनी प्लांट लावण्याचा तुमचा हेतू सफल होईल. तुम्ही निसर्गाची काळजी घ्या, निसर्ग तुमची काळजी घेईल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.